नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ऐश्वर्य ठाकरे बाळासाहेबांचा नातू nishanchi या चित्रपटामधून बॉलिवूडमध्ये पदार्पण करत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा नातू ऐश्वर्य ठाकरे आता बॉलिवूडच्या दुनियेत अभिनेता म्हणून पदार्पण करत आहे. अनुराग कश्यपच्या nishanchi या चित्रपटाच्या माध्यमातून तो आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात करत आहे. या चित्रपटाचा अनाउन्समेंट व्हिडिओ प्रदर्शित करण्यात आला आहे. अमेझॉन MGM studio theatrical चित्रपट निशांचीचा अनाउन्समेंट व्हिडिओ प्रदर्शित झाला असून अनुराग कश्यपच्या दिग्दर्शनात साकारलेला हा रॉ आणि ग्रिटी क्राईम ड्रामा चित्रपट ऐश्वर्य ठाकरेच्या दमदार अभिनय डेब्यूची झलक दाखवतो. मोहम्मद जिशान अय्यूब आणि कुमुद मिश्रा यांसारखे कसलेले कलाकार देखील महत्त्वाच्या भूमिकांमध्ये झळकताना दिसत आहेत. nishanchi एक प्रखर सिनेमॅटिक अनुभव देणारा चित्रपट आहे. दोन भावांच्या गुंतागुंतीचे आयुष्य त्यामधून मांडण्यात आलं असून त्यांनी घेतलेल्या निर्णयांनी त्यांच्या भवितव्याची दिशा ठरते. या चित्रपटात गुन्हा आणि शिक्षा यामधली सूक्ष्म रेषा अगदी प्रभावीपणे मांडण्यात आली आहे. अनाउन्समेंट एसेट प्रदर्शित होताच प्रेक्षकांनी सोशल मीडियावर उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. नेटकऱ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये आपली प्रतिक्रिया देत चित्रपटावर प्रेमाचा वर्षाव केला आहे. nishanchi या चित्रपटाचं दिग्दर्शन अनुराग कश्यप यांनी केलं असून जार पिक्चर्स, फ्लिप फिल्म्स यांच्या संयुक्त विद्यमाने अजय राय आणि रंजन सिंह यांनी निर्मिती केली आहे. लवकरच चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून त्याविषयीची उत्सुकता दिवसेंदिवस वाढत आहे. बॉलिवूडमध्ये पदार्पण करणारा ऐश्वर्य ठाकरे हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा नातू आहे. स्मिता ठाकरे या त्याच्या आई आहेत. मोठी राजकीय पार्श्वभूमी असताना ऐश्वर्य ठाकरेला राजकारणात कोणताही रस नाही. अभिनयाकडे ओढा असलेल्या ऐश्वर्य ठाकरेने तेच करिअर निवडलं. ऐश्वर्य ठाकरेने याआधी संजय लीला भन्साळीसोबत बाजीराव मस्तानी या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये करिअरची सुरुवात केलेली आहे. या चित्रपटामध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून ऐश्वर्यने जबाबदारी पार पाडली होती. आता nishanchi चित्रपटाच्या माध्यमातून तो अभिनेता म्हणून पदार्पण करत आहे.